प्रतिज्ञा सर्वांनी अतिशय जोरदार आवाजात म्हणायची आहे. इकडे शनी मंदिर आणि इकडे चमनपर्यंत आवाज गेला पाहिजे. मी सरस्वती भुवन शाळेचा विद्यार्थी आज अशी शपथ घेतो की आजपासून मी स्वतः मोबाईलचा वापर कमी करणार व दुसऱ्यांनाही याबाबत समज देणार. मोबाईलच्या अतिवापरामुळे सर्वांचेच मानसिक व शारीरिक आरोग्य धोक्यात आले आहे. उज्ज्वल भविष्यासाठी मी हा प्रयत्न नक्की करणार. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा व वडीलधाऱ्या माणसांचा सल्ला ऐकेन व त्यांना कधीही उलटून बोलणार नाही. माझा देश व माझे देशबांधव यांची काळजी घेण्याची मी प्रतिज्ञा करत आहे. त्यांचे कल्याण व त्यांच्यातील सुधारणा यातच माझे सौख्य सामावले आहे. जय हिंद, जय सरस्वती भुवन, जय भारत. धन्यवाद.